जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सध्या महाराष्ट्रात जोरदार चर्चा आहे ती माजी खासदार निलेश राणे यांची. ठाकरेंना थेट आव्हान देऊन त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचं लक्ष वेधलंय. मात्र ज्यांच्यामुळे निलेश राणे यांनी ठाकरेंवर जोरदार आरोप केले त्या खासदार विनायक राऊत यांच्यावर त्यांनी पुन्हा एकदा हल्लाबोल केलाय. समोर बोलायला हिंमत लागते, सामना करायच्या वेळी विनायक राऊत गुल झाल्याची जोरदार टीका निलेश राणे यांनी केली. खासदार विनायक राऊत यांनी जाहीर भाषणात केलेल्या टीकेला उत्तर देताना निलेश राणे यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्याबाबत आरोप केले होते. यावरून सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात जोरदार चर्चा चालू आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन मीटिंग पार पडली. या मीटिंगमध्ये माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे, आमदार नितेश राणे उपस्थित होते. या मीटिंगमध्ये पुन्हा एकदा या विषयावरून जोरदार खडाजंगी होण्याची चिन्हे होती. मात्र खासदार विनायक राऊत या मीटिंगला अनुपस्थित राहिले. त्यामुळे निलेश राणे यांनी ट्विट करून विनायक राऊत यांच्यावर पुन्हा एकदा जोरदार टीका केली आहे. लांबून टीका तर कोणीही करू शकतो, समोर बोलायला हिंमत लागते. आमच्यावर लांबून टीका करणारा विनायक राऊत जेव्हा काल सामना करायची वेळ होती आमच्याबरोबर तेव्हा गैरहजर राहिला. कुत्रे लांबूनच भुंकतात, लक्षात ठेवा, अशा शब्दात निलेश राणे यांनी ट्विटरवरून खासदार विनायक राऊत यांच्यावर टीका केली आहे.